नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र व इतर राज्याच्या हवामानासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपल्या ॲग्रिकल्चर अँड हवामान यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, बंगालच्या खाडीत एक मजबूत कमी दाब क्षेत्र सक्रिय आहे आणि त्यामुळेच पुढील तीन ते चार दिवस महाराष्ट्रातील विविध भागात पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. परंतु त्यानंतर मात्र हे पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण तेरा ते सोळा सप्टेंबरचा महाराष्ट्र व इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. शेतकरी बांधवासाठी अत्यंत आनंद आनंदाची बातमी आहे, कारण या पावसामुळे बऱ्याच भागात नुकसान झालेलं आहे आणि पाऊस हा आता नकोसा झालेला आहे. कारण येणाऱ्या पुढील काही दिवसामध्ये अर्ले सोयाबीन तसेच उडीद या पिकाची काढणीला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळे शेतकरी पाऊस कधी बंद होईल याची वाट पाहत आहे. तर मित्रांनो, आता फक्त चार दिवसच भाग बदलत पाऊस असणार आहे, म्हणजे दिनांक नऊ सप्टेंबर, दहा, अकरा आणि बारा सप्टेंबरपर्यंतच महाराष्ट्रातील विविध भागात भाग बदलत पाऊस असणार आहे. त्यानंतर मात्र दिनांक तेरा सप्टेंबर ते सोळा सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात पावसाची शक्यता नसून या काळात शेतकरी बांधव आपल्या काढणीस आलेल्या सोयाबीन तसेच उडीद पिकाची काढणी करून घेऊ शकता. कारण नंतर पुन्हा एक चक्रीवादळ बंगालच्या खाडीत निर्माण होण्याची शक्यता आहे, परंतु त्याची दिशा आणि मार्ग अजून निश्चित नाही. तर मित्रांनो, दिनांक तेरा सप्टेंबर रोजी कोणत्या भागात पाऊस असणार आहे आणि कोणत्या भागात कोरडे वातावरण असणार आहे हे आता पाहूया. मित्रांनो, तुम्ही नकाशावर पाहू शकता, दिनांक तेरा सप्टेंबर रोजी मुंबई ते कोकण किनारपट्टीवर अगदी हलक्या स्वरूपात तुरळक प्रमाणात पाऊस असणार आहे. तसेच जळगाव, पाचोरा, वाशिम आणि अमरावती या भागातसुद्धा अगदी हलक्या स्वरूपात पाऊस असणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, गोटी, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर या भागात मात्र भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. कारण मध्य प्रदेशावर एक कमी दाब सक्रिय आहे आणि त्याचा असर पूर्व आणि पश्चिम विदर्भावर होताना दिसत आहे. मित्वा मित्रांनो, उर्वरित भागात जसे की मराठवाडा, खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रात मात्र पावसाची शक्यता नाही. दिनांक चौदा सप्टेंबरपासून महाराष्ट्रातील पुढील तीन ते चार दिवस वातावरण हे कोरडे राहणार आहे. फक्त पूर्व विदर्भातील काही भागात अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. तसेच मुंबई ते कोकण किनारपट्टीवर सुद्धा अगदी हलक्या स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. मित्रांनो, पंधरा आणि सोळा सप्टेंबरला महाराष्ट्रातील पाचही विभागात वातावरण हे अगदी कोरडे राहणार आहे. पावसाची कुठेही शक्यता नाही. त्यामुळे मित्रांनो, दिनांक तेरा ते सोळा सप्टेंबर दरम्यान महाराष्ट्राव्यतिरिक्त मध्य प्रदेश, छत्तीसगड, पश्चिम बंगाल, बिहार, दिल्ली आणि उत्तर प्रदेश या राज्यात मात्र अतिशय भयंकर स्वरूपाचा मुसळधार पाऊस असणार आहे. कारण बंगालच्या खाडीतील कमी दाब क्षेत्र हे या राज्याकडे सप्टेंबर तेरा ते सोळा दरम्यान सक्रिय राहणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि कमेंट करत चला आणि ॲग्रिकल्चर हवामान या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तुमच्या भागात किती प्रमाणात यापूर्वीच्या पावसामुळे नुकसान झाले आहे हे कमेंटमध्ये अवश्य सांगा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्व शेतकरी बांधवाचे
मनपूर्वक धन्यवाद.